यशवंत माने म्हणून आमदार आहेत मोहोळ मतदारसंघाचे.
गेलता का तुम्ही त्यांच्याकडे कधी?
हो, त्यांना भेटलोत आम्ही, ह्याबाबतही बोललोत, पण ते
पूर्ण कॅनल झाला तयार, फक्त एक 400-500 फूट खोदाई.
तर खरे साहेब म्हणलेत की बाबा मी मंत्र्यांशी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून इंडोर्समेंट घेऊन वर्किंग विभागाला उजनीच्या देतो.
2-4 वेळा मिटिंग घेतल्या. खरे साहेबांना आम्हाला तिथंच आश्वासन दिलं की बाबा हे काम आम्ही पूर्ण करून देणार. मग आज रोजी ह्या ठिकाणी शेतकरी मेळावा लावला आणि शेतकरी मेळावा लावल्यानंतर
नान्नजमधनं उचललंय, आपल्या मिल पाशी टाकले, मिलपासून टाकून परत ती पाणी तिकडं चाललंय सगळं. मग ती कॅनल सगळ्यांनी मिळून पैसे गोळा केला. ते काय झालं गेल्या 5 वर्षात
फक्त एक
करत 1.5-2 फूट खोदलं
पूर्ण.
उत्तर सोलापूर हा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येतो हा भाग. हा, आणि माझी पहिली तर ओळख माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उद्या पक्षाचा तुमचा आशीर्वाद आहे मामा. लावून ह्याला मान्यता परदेशी घेऊ आपण. ह्याला जर सरकारी मान्यता मिळाली. आता मी तर ह्याला आलोय नरोटेवाडीला, आमचा शेतकरी मेळावा आहे. हा, नरोटेवाडीला, उत्तर सोलापूर. हा, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येतो हा भाग. हा, आणि या खात्याचे जे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत दीपकजी कपूर, ते आमचे जेव्हा भावाचे माझे मित्र. आता माहिती मला हा, आता मी विषय असा सांगतो की आष्टी आपली शिरापूर उपसा सिंचन योजना आपल्या इथून गेलेली आहे नान्नजमधून, आणि 1-1.5 किलोमीटरला इथल्या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने एक कॅनल खोदलेला आहे. त्याला काय आपण मान्यता दिलेली नव्हती शासनानं. शेतकऱ्यांनी स्ववर्गणीतून तो कॅनल खोदला होता. आणि अजून एक फूट 1.5 फूट जर आपण 2 फूट गेलो तर तिथं एक तलाव आहे, त्या तलावात पाणी आलं तर त्या गावाला पूर्ण पाणी होऊन खाली बी 5-6 गावाला त्याचा फायदा होतोय. हां, तर मी उद्या सकाळी मला परवा मंगळवारी माझी आणि कपूर साहेबांची भेट होईल मंत्रालयामध्ये. हां, मला परवा त्यांचा फोन होता. मंगळवारी काही विषयाने संदर्भात माझी त्यांची भेट होतच असते 8-10 दिवसात एकदा. तर हा माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळं आपल्याला ह्याला मान्यता घ्यावी लागेल ना, कारण हे पाणी जर आमच्या खाली आलं नरोटेवाडीला आपल्या, तर तिथून 5-6 गावाला त्याचा फायदा होणार आहे. आज कपूर साहेब अतिरिक्त मुख्य सचिव आहेत, माझे भाऊजी राज्याचे MD आहेत, त्या खात्याचे शिंदे साहेब मंत्री आहेत.
बरोबर आहे तुमचं, तुमची मागणी बरोबर आहे. मला
आपण आता वाहनं सगळी मुंबईला घेऊन चाललोय. हे तर किलो 1.5 किलोमीटरचा बाब आहे साहेब. आपली इच्छाशक्ती असेल तर आपण या गावाला पाणी देऊ शकतो साहेब. सीनामाडा प्रकल्प बघितला तुम्ही बबनदादाचा, आपण जमिनीतून पाणी नेलं साहेब आणि माढ्या तालुका आज सुजलाम सुफलाम केला. मग तिथं जर आपण 15-15 20-20 किलोमीटर बोगदा जर आपण जमिनीतून काढत असेल तर इथं 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर आहे. पण मुख्यमंत्री घरातले आहेत आपल्या, अतिरिक्त मुख्य सचिव घरातले आहेत, माझे भाऊजी MD आहेत, तर मी उद्या माझी ताकद वापरतो तिथं. याचं काय एखादं एस्टिमेट जरा. हां,
एक मी तुम्हाला सजेशन देतो की म्हणजे आपलं किंवा जे काही कोणी आपले वरिष्ठ असेल त्यांचं किंवा कोणाचं तरी पत्रावर एंडोर्समेंट हे करून खाली पाठवा, म्हणजे त्याप्रमाणे सर्वेक्षण निरीक्षण करून त्याचा अहवाल पाठवतो आम्ही.
हां हां बरं, मग मी हां मी आमदारांच्या
एंडोर्समेंट करून खाली पाठवून द्या.
बरं,
आमच्याकडे व्हॉट्सअपवर तो करून पाठवून द्या आमच्या.
ठीक, मी उद्याच्या उद्या करतो तुम्हाला व्हॉट्सअप.
हो,
हां, मुख्यमंत्र्यांची एंडोर्समेंट घेऊन नंबर टाकून करतो तुम्हाला. हां, रिमार्क अतिरिक्त मुख्य सचिवांना लावतो आणि परवा बी ते बी तुम्हाला फोन करतील. मी तुमचा नंबर सेव्ह करतो.
ठीक आहे.
हां, okay sir, thank you sir.
Dagdu Dinanath Umre, राहणार नरोटेवाडी, तालुका उत्तर सोलापूर. खरे साहेब आले ते त्याने हे केले, पूर्ण पाहणी केली आणि काय ती कोण लोकांच्या अडीअडचणी ही ऐकून घेतल्या. ही परिस्थिती पूर्ण कॅनल झाला तयार, फक्त एक 400-500 फूट खोदाई, एक 2 ते 2.5 फूट खाली खोली न्यावं लागते फक्त.
बरं, कुणाच्या काळात झालं ते काम?
हे लोकवर्ग
हे लोकवर्गणीतून झालं आहे, पण त्यात आम्हाला आचारसंहिता असल्यामुळे कोणाचीच काय आम्ही समिती घेतली नाही.
आता अडचण काय?
आता अडचण म्हणजे शेतकऱ्यांनी अडविलं आहे, बाकीचं काय आमचं पैसे झाल्याशिवाय आम्ही होऊ देत नाही म्हणते ते.
पण ह्याच्या पाणी पुढे जात नाही कशामुळे जात?
ह्याच्या पुढे म्हणजे पुढे चढ आहे ना थोडा, हां, थोडी खोदाई राहिली.
थोडी खोदाई.
किती आहेत पुढे?
6 गाव आहे ते एकूण.
ह्या शेतकरी लोकवर्गणीतून जो कॅनल खोदाई झालेली आहे तर त्याची पाहणी खरे साहेबांच्या समवेत ही शिष्टमंडळ शेतकऱ्यांचं घेऊन आपण खोदाईच्या बाबत चर्चा केलेली आहे. तर खरे साहेब म्हणलेत की बाबा मी मंत्र्यांशी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून इंडोर्समेंट घेऊन वर्किंग विभागाला उजनीच्या देतो, भीमा कृष्णा खोरे विभागाला, तर त्याच्यामार्फत हे काम मी करण्यासाठी बांधील आहे असं त्यांनी आपल्याला सगळ्यासमोर वचन दिलेलं आहे.
किती दिवसापासून राहिले काम हे?
हे काम पेंडिंग 1 वर्षापासून राहिलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे. राहिलेलं जे उर्वरित पूर्ण काम.
कोण आहे हे आमदार, कोण आहे या भागातले?
ह्या यशवंत माने म्हणून आमदार आहेत मोहोळ मतदारसंघाचे.
गेलता का तुम्ही त्यांच्याकडे कधी?
हो, त्यांना भेटलोत आम्ही, ह्याबाबतही बोललोत, पण ते म्हणले बाबा अजून सरकारी नाही.